नमस्कार बालमित्रांनो, माझे पूर्ण नाव आर्यन नरेंद्र लोनबले. मी इयत्ता पाचव्या वर्गात शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा वाघ, तालुका ब्रह्मपुरी, जिल्हा चंद्रपूर. मी आज तुम्हाला एका पुस्तकाची ओळख करून देणार आहे. त्या पुस्तकाचे नाव आहे काबुलीवाला. काबुलीवाला या पुस्तकाचे लेखक आहेत रवींद्रनाथ ठाकूर. या पुस्तकाचा मुखपृष्ठ खूप छान आहे आणि रंगीबिरंगी रंगाने सुद्धा चि चित्र काढलेले आहेत. का मीना नावाची एक मुलगी होती. एके दिवशी काबुलीवाला मीनाच्या घरी येते. मीनाला काबुलीवाल्याची खूप भीती वाटते. मीनाच्या वडिलांनी मीनाची भीती बाहेर काढासाठी भीती बाहेर का काढासाठी मीनाला बोलावले. मीना मीना भीती वाटायची म्हणून ती आपल्या वडिलाच्या गुडघ्यात उभी राहिली. भीती पाहून काबुलीवाला गेला आणि दुसऱ्या दिवशी आला. दुसऱ्या दिवशी ही वडिलाने बोलावले आ बोलावले आ आणि तिला स्वस्थ वडिलाने सांगले की तू याला भेऊ नको. मग त्या मीनाने तसेच केले आणि ते दोघं खेळू लागले. धन्यवाद.